कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आणखीन आंघोळ वगैरे तर काही झालेली नाही आहे. सगळे घरं वगैरे आवरायला चालू आहे. म्हणजे आता आहे आमच्या माहीचा बड्डे एक दोन दिवसातच, ह्या एक दोन दिवसातच म्हणजे 7 तारखेला आमच्या पिल्लूचा बड्डे. आणि आज आहे, आज किती, हां, 4 तारीख आहे. 5 आणि 6, उद्याचा आणि परवाचाच दिवसमध्ये. त्याच्यामुळे सगळी घराची आवरावरी वगैरे झालेली आहे. मिस्टर बाथरूममध्ये ड्रम वगैरे घासायलेत, कारण आमच्या इकडं आता उन्हाळ्यात पाण्याचा प्रॉब्लेम होतोय त्याच्यामुळं. आणि मी सगळे भांडे वगैरे घासणार आहे, घर वगैरे सगळे क्लीन करणार आहे, तर त्याचीच तयारी चालू आहे आता. तर बघा घरात केवढा केवढा कचरा झालाय. पेपर हे सगळे माईने टाकलेत आणून. ती झाकण कशाला काढला मिस्टर त्याच्यावरचं?
लावतो.
लावा, झुरळ येते त्याच्यातून मध्ये. एकदा जोर आला की भलता जोर काढतो ना तुम्ही, आहे की नाही? करून. तर इथं आता सगळे माझे भांडे वगैरे घासून झालेले आहेत. पाणी ठेवले, आंघोळ करायचं आहे मला. आणि बाथरूम पण सगळ्या क्लीन करून झालेले. पाणी चालू आहे, ड्रममध्ये सोडलंय पाणी. केवढं भरलंय एवढा. आणि आता मला करायची आंघोळ, पण त्याच्या आधी आले आमच्या मिस्टरांचं पार्सल. तर ते पहिलं ओपन करायचं, त्यांना घाई झालेली आहे बघायचं आहे का नाही. काय हे करून स्वतः आंघोळ करून झाले तर फ्रेश करा. बरोबर आले का? हा.
प्लास्टिक जरा फाटली होती म्हणून म्हणलं काय झाला.
सगळे व्हाईटच करून टाका. तुम्हाला हाफच आवडायले का आता?
जरा मोठं वाटायला लागलं ते.
काय साईज आहे? एल नाही घातलं असेल बरोबर. घाला बरं, घाला, घालून बघा पटकन. मला स्वयंपाकच करत म्हणते, मला हे करायचे, आंघोळ करायचे.
कलर मला नाही आवडला एवढा.
कसं दिसायला?
कलर मला फोटोमध्ये लय भारी वाटत होतं, पण असा कलर मला काही एवढा आवडला नाही.
ठीक आहे की लाईट ग्रे छान दिसायले आणि कसं दिसायले? झाले बरोबर, मॅच झाले ग्रे पॅन्टवर.
काय बोलतोस?
काय हो मग काय, बरोबर मॅच झालाय.
हं?
हो बा. ती दुसरी जी ग्रे पॅन्ट आहे ना, त्याच्यावर पण मॅच होत आहे. तर झाली आहे आता आंघोळ. आता करायचं आहे जेवायला काहीतरी, काहीतरी म्हणजे मॅगी करणार आहे आणि नंतर करणार आहे मी स्वयंपाक 4-5 वाजता. त्याच्यामुळे आता पटकन मॅगी करते. पिल्लू पण झोपले, तिनं झोपली तोपर्यंत करून घेते. आणि आमचं मॅगी खाणं खूप म्हणजे खूप म्हणजे खूप कमी झालं आहे. 15 दिवसातून एखाद्या वेळेस किंवा महिन्यातून एखाद्या वेळेस असंच करतोय आता आम्ही. मॅगी खाणं बंद केलं आहे आम्ही आता. तर इथं मॅगी तयार करून झालेली आहे आणि त्याचबरोबर इथं मी बनाना शेक बनवलेला आहे.
पप्पाला चांगलं नको, दुसरं द्या काही बी. काय काय?
केळाचं काहीतरी केलं का? तीच आहे मला तर वाटतं.
छान लागेल का नाही? नाही म्हणा आवडले मला. नाही मला पिऊ वाटत असलं. प्या ती का पुगा, तुमच्यासाठीच केलंय.
मला तू पितो. चिटी मिशी आली मावल्याला मिशी.
<laughs> प्या तुम्ही उगा.
केलं मावल्या थोडस.
मिस्टर उगा बळस तिला नका बाजू. गेले रे बाळा माही, गेलेत पप्पा, थांब येते तर <clears throat> येतेत लगेच. इकडे ये, इकडे चल, येतेत, ये इकडे चल, येतेत लगेचच, ये चल इकडे ये इकडं. अय बाहेर बाहेर जायचं नाही. बाय केलं ना तू पप्पाला? नाही ऐ पिल्लो, पप्पाला बाय केलं ना तू? दरवाजा उघड म्हणा. पप्पा पप्पा आले. दरवाजा. शंभरात नुसती खुशी होती हिला, तिला काय करून काय नाही सुधरत नाही. आज गर्दी हो ना, बाळ बाळ माझ्या बाळ वंचन माझं चालत नाहीये फास्ट, त्याच्यामुळं. आणि हे बटन पण घट्ट चाललंय, त्याच्यामुळे आमच्या मिस्टर लागलेत कामाला, लावलंय कामाला. आणि गॅस पण लय हळू, मावडं तुझं काय मधी मधी आहे बरं, पप्पा करायलेत ना. गॅस पण लय हळूहळू चालायलाय, लय स्लोली गॅस. काय ते
मी कळतो ना मम्मा म्हणजे म्हणजे.
तवा बी तापना झालाय लवकर, त्याच्यामुळे बघा म्हणलं काय झालंय ते त्याला, उगं डोकं खायलंय माझं. तर इथं ना चालू आहे आता बिर्याणीची तयारी आणि इकडं आहे फ्रायची तयारी चालू. म्हणजे हे मॅरिनेट करून ठेवलंय, ते फक्त आता फ्राय करायचं राहिलेलं आहे. आणि इकडं तांदूळ भिजवलेत. बिर्याणी आणि फ्राय चिकन हे दोन्ही बनवायला चालू आहे स्वयंपाक. तर फायनली आता बिर्याणी तयार झालेली आहे आणि इकडं तवा फ्राय पण झालेला आहे. भूक खूप लागलेली आहे, तर चला पटकन करतोय म्हणजे जेवण.